आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं चॅनल परिवर्तनवादी भारत. मी राजकुमार सुर्वे या चळवळीच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या हस्ते परिवर्तन एक लोकचळवळीच्या युगपुरुष या विशेषांकाचे उल्हासनगर येथे प्रकाशन. बहुजन समाजाच्या सामाजिक एकतेसाठी आणि वैचारिक परिवर्तनासाठी गेली 15 वर्ष राज्यभरात कार्यरत असलेल्या आणि चळवळीचे राज्यातील 22 जिल्ह्यामध्ये पदाधिकाऱ्याचे जाळे असलेल्या परिवर्तन एक लोकचळवळीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन विशेषांक युगपुरुषचे प्रकाशन आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर मिलिंद रणवीर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला संत रोहिदास विचार मंचाचे महाराष्ट्राचे समन्वयक डॉक्टर ॲडव्होकेट दिलीप वाळंज, कीर्ती कॉलेज दादरचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट देवराव मनवर, प्रख्यात व्याख्यात्या प्राध्यापिका सिंधुताई रामटेके आणि परिवर्तन चळवळीच्या महासचिव मालती गवई ह्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. परिवर्तन एक लोक चळवळीचे प्रदेशाध्यक्ष दीपक सोनवणे, चळवळीचे ठाणे जिल्ह्याचे संघटक युवराज भगत आणि उल्हासनगर प्रभारी आबासाहेब साठे यांच्या पुढाकारातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी साहित्यिक डॉक्टर मिलिंद रणवीर हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभीच परभणी येथे झालेल्या संविधानाचा अवमान आणि त्यानंतर झालेल्या आंदोलनात ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशीचा गेलेला बळी, त्यानंतर बीडमध्ये झालेला संजय देशमुखाची सरपंचाची हत्या, कल्याणमध्ये मराठी माणसाला झालेला अन्याय आणि सर्वात म्हणजे महत्त्वाची घटना म्हणजे अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल केलेले काढलेले उद्गार, या सगळ्याचा. यावेळी बोलताना संत रोहिदास विचार मंचाचे महाराष्ट्राचे प्रमुख समन्वयक ॲडव्होकेट दिलीप वाळंज यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा आढावा घेतला. त्याचबरोबर माईसाहेब आंबेडकरांच्या अनुषंगाने समाजामध्ये असणारे समज गैरसमज दूर केले पाहिजेत असं सांगितलं आणि सर्व बहुजन समाजातील बांधवांनी परिवर्तन लोकदलाच्या माध्यमातून एकत्र यावं असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी बोलताना कीर्ती कॉलेजचे अर्थशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर देवराव मनोहर यांनी सांगितलं, बाबासाहेब केवळ घटनाकार नाही तर बाबासाहेब या देशाचे खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माते आहेत असे त्यांनी गौरव केला. यावेळी बोलताना प्राध्यापक सिंधू रामटेके मॅडम यांनी सांगितले की आज काळाची गरज आहे, आपण एक संघ झालं पाहिजे. प्रतिगामींना जर रोखायचं असेल तर पुरोगामी असणाऱ्यांनी, परिवर्तनवाद्यांनी एकत्र येण्याची गरज आहे असं त्यांनी प्रतिपादन केलं. परिवर्तन चळवळीच्या महासचिव मालती गवई यांनी बोलताना सांगितलं की आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि सामाजिक चळवळ जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला बहुजन समाजाला एकत्र केलं पाहिजे. परिवर्तन चळवळीच्या माध्यमातून आपण सगळे एकसंघ होऊया आणि बळ देऊया असं त्यांनी आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर मिलिंद रणवीर सरांनी परिवर्तन चळवळीचा गौरव केला आणि हे कार्य खूप मोलाचं काम आहे, समाजाला दिशा देण्याचं काम या माध्यमातून होत आहे, बहुजन समाज एकसंघ होत आहे याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रकाशन सोहळ्याला प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर शहर प्रवक्ता प्राध्यापक सुरेश सोनवणे, शैलेंद्र रुपेकर, विक्रम रोकडे, पत्रकार पुरुषोत्तम महाडिक, सामाजिक कार्यकर्ते कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.